आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन. खूप मनाला चटका लावून जाणारी घटना आहे. काही दिवसापूर्वीच माझ्या एका मित्राच्या घरी अजितदादांबरोबर माझा स्नेहभोजनाचा प्रसंग आला होता. वारंवार दादांच्या भेटी यांना त्या कारणाने होत असायच्या. दादांच्या कामाचा झपाटा, दादांचं काम हे मी फार जवळून पाहिले आणि ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. कोविड काळामध्ये मी काही मंडळींचे जीवन विमे बनवले होते, जवळजवळ दहा हजार लोकांचे. आणि ज्यावेळेस ही बातमी, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते दादा, आणि ज्यावेळेस त्यांच्या कानावर ही गोष्ट गेली त्यावेळेस आमची भेट झाली होती. साधारणपणे कोविडचा तो काळ होता आणि पत्रकार परिषद, आपलं पत्रकार परिषद जी आहे पुण्यामध्ये नवी पेठेमध्ये, या ठिकाणी मी एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यामध्ये हे विमा वाटपाचं काम आपण दादांच्या हस्ते करणार होतो. आनंदी वास्तूच्या वतीने केलं होतं. आणि त्यावेळेस दादांनी सकाळी सातचा टायमिंग दिला होता. मलाही आश्चर्य वाटलं की एकतर कोविडचा काळ होता आणि सकाळी सात वाजता एवढ्या लवकर कसं काय मॅनेज होणार, म्हणजे एवढं सगळं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, दादा सात वाजता बरोबर पत्रकार भवनामध्ये उपस्थित होते. कोविडमध्ये मी जे जे काही करत होतो त्याबद्दल त्यांनी स्वतः माहिती घेतली. त्याच वेळेस त्यांना काही लोकांनी निवेदनं पण दिली होती, ती निवेदनही ती वाचत होते. आणि त्याच वेळेस बाजूला भाषणं देखील चालू होती किंवा काही लोक बोलत होते, त्यांच्या काही समस्या मांडत होते. त्याचबरोबर दादा समोर बसलेल्या लोकांबद्दलही मला विचारत होते की हे कोण आहेत, हे कोण आहेत वगैरे. त्यानंतर जेव्हा दादा भाषणासाठी उभे राहिले तेव्हा मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण ज्यावेळेस माझ्याशी दादा बोलत होते किंवा वाचत होते त्यावेळेस जे लोक भाषणामध्ये मुद्दे मांडत होते, बोलत होते, ते सगळे मुद्दे दादांनी जसेच्या तसे त्यांच्या नावासहित घेतले. आणि मला आश्चर्याचा धक्का बसला की एवढ्या गदारोळामध्ये एवढं चाणाक्ष बुद्धीने सगळ्यांचं ऐकणं, सगळीकडे चौफेर नजर ठेवणं हे एक चांगला नेता किंवा एक चाणाक्ष नेताच करू शकतो. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यावेळेस दादांनी स्वतः जवळचे पाच लाख रुपये मला देऊ केले आणि नुसतेच देऊ केले नाहीत तर संध्याकाळपर्यंत ते पोचवायची व्यवस्था केली आणि त्यांच्या माणसाला त्याचा फॉलोअपही घ्यायला लावला. दादांमधला सहृदयी माणूस मी त्यावेळेस बघितला, जाणीव असलेला माणूस मी बघितला. दादांना दादांच्या बाबतीत दादा वेळेला इतके पंक्च्युअल होते की विचारतच होईल. दादांचं जाणं हे खूपच दुःखद आहे. महाराष्ट्र दादांना कधीच विसरू शकत नाही. माझ्या वतीनं आणि माझ्या कुटुंब यांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करीन, बाकी काय करणार नाही. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे.